चेहरा असतो काही लोकांचा हसमुख, परंतु त्यामागे लपलेले असते खूप मोठे दुःख. प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागे एखादी गोष्ट लपलेली असते. प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागे एखादी गोष्ट लपलेली असते. कोणाचा आनंद तर कोणाच्या आसवांची नदी वाहत असते. कधी कधी असे वाटतं पक्षी बनून आकाशात उंच उडावे. कधी कधी असे वाटतं पक्षी बनून आकाशात उंच उडावे, पण दुःखाचा हा पिंजरा तोडून तरी कसे जावे. औषधांच्या सहाय्याने आयुष्य जगणे सुरू असतं. औषधांच्या सहाय्याने आयुष्य जगणे सुरू असतं. सर्व काही असूनही जवळ तितकंच ते दूर असतं. दुःख संपवण्यासाठी आयुष्य संपवणे हा पर्याय नसतो. दुःख संपवण्यासाठी आयुष्य संपवणे हा पर्याय नसतो.